हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी सगळ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण करतोय गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी. हा आहे आपला मंडप. हे बघा, सकाळपासून लागलोय मी या मंडपामध्ये. आणि ही सगळी आयडिया कोणाची माहिती आहे का? बघा, आमच्या आईसाहेब. ही सगळी तयारी आईसाहेबांची आहे, पण करतोय, मदत करतोय मी. मी नाही करत आहे पूर्ण, मी फक्त मदत करतोय.
आणि मी तर कालचा उपवास असून मला तुम्ही अजून जेवण दिलं नाही का?
गणपतीच बसायला नाही तर जेवण कसं देणार?
गणपतीला नैवेद्य दाखवून जेवावं म्हणून एवढा उशीर झालाय.
इकडं रोजची देवपूजा झाली आहे. डेकोरेशनमुळं गणपती बाप्पा बसवायचे राहिल्यात आणि इथं सकाळपासून लागले तर ही ह्याने आणि आई साहेब दोघं जण डेकोरेशनच्या तयारीला. 12 12:30 वाजल्यात, आणखी तर काय व्हायला नाही. आता कधी होते काय माहिती आणि आईला कधी जेवायला भेटतं काय माहित नाही.
नाही
<laughs>
स्टँड कशाचा माहितीये?
कशाच आहे?
हे निधी बाळाचा पाळणा आहे. पाळणा तर आपल्या घरी गेल्या वर्षी पण होता, पण आयडिया नव्हती हा मला.
हा हा
आता ह्याची आयडिया मला ह्याच वर्षी सुचली. आणि निधी बाळ पण थोडंसं मोठं झालंय, त्यामुळे ही खूप छान झालं. आता प्रत्येक वर्षी हे स्टँड असणार आपल्या निधी बाळाच्या पाळण्याचं.
येस. आणि हा मकर कसा वाटतोय मला सांगा, कमेंट करून सांगा. निधी बाळ उठली आणि उठताच तिचा हा डान्स. कशी करते डान्स निधी?
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. हा हा, आतमध्ये अच्छा.
आणि फायनली मित्रांनो, आईसाहेबांच्या अथक प्रयत्नानंतर मंडप तयार झालेला आहे आपल्या गणपती बाप्पाचा. चला बघूयात, झाला काय मंडप तयार?
हो, झाला झाला.
कसा आहे बघूयात.
बघा.
वा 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 वा, नंबर 1. अजून गणपती बाप्पा आलेले नाही आहेत, त्याच्यामुळे आईसाहेबांनी ठेवलेलं आहे फूल. आणि इकडे निधीबाल माझी, हे बघा, ही लुंगी सोडते. आधीच मला लुंगी बांधायला येत नाही निधी, लुंगी बांधता येत नाही रे निधी. आता थोड्याच वेळात गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, त्याच्यामुळे मी लुंगी आणि शर्ट घातले. तर माझा पण लुक तुम्ही बघा एक काही क्षणात.
आता आपण काय करूया, गणपती आणूया, विराजमान करूया आणि नंतर सजवत बसूया.
हां हां हां, ओके, चालेल. तयारी तर सगळी झाली आहे, फक्त गणपती बाप्पा बसल्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी ठेवूया.
चला.
बाप्पा गणपती आणण्याची तयारी करतायत फुल. तुम्हाला ड्रेसिंग पाहायचं आहे? हे बघा ड्रेसिंग नीच्या पप्पाची. ओ चला चला गणपती आणायला. हे का बघा, आईनी बाप्पांना घेतल्यात आणि नीच्या पप्पांनी निधीला घेतल्यात.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, ए
मोरया.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
यशोदा ये पूजा करायला.
काय आई? ठीक आहे, चला आमचे बाप्पा आले.
चला करा आरती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
वाव, चला गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे आपल्या घरामध्ये.
बाप्पा मला ओवाळणी.
हे का ओवाळणी भेटली.
गणपती बाप्पाने दिले, मी नाही दिले.
आताच आमच्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे.
ओम गणेश,
आता बाप्पा विराजमान झालेत.
हा
आता बाप्पाची पूजा करावी. पूजा करून नंतर मग आरती.
हा
ओम गणेशाय नमः.
ओम गणेशाय नमः. ओम गणपते नमः. श्री गणेशाय नमः.
पूजा चालू आहे आणि इकडं निधी वाजवत आहे.
आणि गणपती बाप्पाची आता पूजा झालेली आहे. हे बघा, कळस पूजा वगैरे सगळं मांडून मस्तपैकी आता आपण आरती करूया.
दुपारची आरती झाली आणि आरती झाल्यानंतर आता झाली आहे संध्याकाळ. दुपारची आरती काय दाखवली नाही. आणि यशोदा करते आहे बाप्पांसाठी मोदक. दुपारी केले होते मोदक फक्त गणपती बाप्पांसाठी आणि आता आपल्या सर्वांसाठी. आणि इकडे निधीना आरती बोलते.
देवाला फोन लावलाय तिने. बोल.
फोन लावलाय का आरती बोलते?
नाही, फोन लावलाय गणपती बाप्पाला.
फोन लावलाय, खरंच फोन लावलाय.
बाप्पा का झाले, काय झाले?
बाप्पाला बोल या जेवायला.
आणि आता वेळ झाली आहे संध्याकाळच्या आरतीची. आईसाहेब घ्या आरती. चला यशोदा उठा, बस करा, मोदक नंतर करा. चालू करू काही? गणपती बाप्पा मंगलमूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव.
मोरया मोरया.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेवती साधू संत मनुवेदाजा, आरती ज्ञान राजा, सेवती साधू संत मनुवेदला माझा, वेदला माझा, आरती ज्ञान राजा, प्रगट गुह.
रे बापरे निधी बा, त्याला बी करा.